सावकाश वर, जमिनीला 90 डिग्रीपर्यंत. खांदे सैल ठेवायचे, खांदे ब्रिदिंग नॉर्मल. होत नाही.
सर म्हणून म्हणलं थोडी आसनं घ्या, घरी होत नाही काही. फ्लेक्झिबिलिटी गेली.
Relax, slow. पुन्हा सेम, दोन्ही पाय ॲट अ टाइम, सावकाश वर, फोल्ड.
फोल्ड का?
फोल्ड.
फोल्ड का?
हां, चला करा. दोन्ही हात खालच्या बाजूला सरकवायचे, पायाचे बोटं परत तुझ्याकडे स्थान, डोकं वर, हनुवटी दोन्ही गुडघ्यांच्या मध्ये, ब्रिदिंग नॉर्मल. वरती आले की हात परत अजून थोडा खालती सरकव, अजून थोडं जवळ येईल. रिलॅक्स, डोकं खाली, दोन्ही हात जागेवर, पाय सरळ वर, पाय सावकाश. चला, कमरेपर्यंत उचलणार आहोत. विपरीत करणे, दोन्ही पाय सेम ॲट अ टाइम, सावकाश वर, दोन्ही पाय डोक्याकडे झुकवायचे, एल्बो आतल्या बाजूला घे.
अजून?
नाही, सर्वांगासन नाही आहे, विपरीत करणे. हां, बरं. पैर सीधे आने चाहिए, स्ट्रेट पैर. हाँ, परफेक्ट. फोल्ड करो, पाय देना ट्राय करायचं आहे. तू नको आज करू. ओके, पुन्हा पाय डोक्याकडे झुकवायचे, अजून तिकडे ताणा आणि मग परत वरती घ्या आणि सर्वांगासन करा. Breathing normal. Perfect. Hold.
रिलॅक्स. पाय डोक्याकडे घ्या. जमलं तर याच आसनामधनं हलासन करा डायरेक्ट. हळू हळू. 40-50 ब्रीथ्स.
किती?
हो. पायाची नख पसर जमिनीवर, नख पसर. हां, आणि गुडघे वर ढकल. परफेक्ट. Breathing normal. Okay. शक्य असेल तर कर्णपीडासन यातनंच. गुडघे फोल्ड करायचे आणि गुडघे कानापाशी शेजारी ठेवायचे. घुटने नीचे टच करणे. हां, ठीक आहे. Okay, relax. पाय पुन्हा हलासनात घ्या. आधी हलासन कंप्लीट करा, मग आता हळूहळू पाय वर घ्यायचे, पाठीचा एक एक कणा टेकवायचा आहे. हां, हळू हळू. पाय परत असे झुकव.
हम्म.
हळूहळू पाठ सोड. हां, येऊ दे मान. परफेक्ट. जाऊ दे. हां.